आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
चर्च ऑफ गॉड अंतर्गत असेच वावचे कार्य कौतुकास्पद. सहाय्यक पोलीस निरीक्षक Prashant Khedkar. World Mission Society Church of God अंतर्गत असलेली ASEZ WAO या संस्थेमार्फत आज सहकारनगर शहर वाहतूक पोलीस स्टेशन व भारती शहर वाहतूक पोलीस स्टेशन येथील परिसर स्वच्छ करण्यात आला. ASEZ WAO ही एक जागतिक स्तरावर कार्य करणारी स्वयंसेवी संघटना आहे. जगभरात 175 देशात 7800 पेक्षा जास्त शाखा असून त्या माध्यमातून स्वच्छता अभियान, रक्तदान व पर्यावरण संबंधित कार्य करत आहे. तसेच पुणे शहरामध्ये आतापर्यंत 61 पेक्षा जास्त स्वयंसेवा कार्य करण्यात आलेले आहेत. या अगोदर असेच वावच्या सदस्यांनी 80 खाद्यपदार्थांचं बॉक्स वाटप करून पोलिसांना प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न केला होता. अशा प्रकारचं कार्य पोलीस स्टेशनमध्ये करण्यात आल्यानं शहर वाहतूक कार्यालयानं स्वतःहून असेच वाव या चर्च ऑफ गॉडच्या सदस्यांना संपर्क करून पुन्हा स्वयंसेवा करण्याची विनंती केली. त्यानुसार येथील परिसर स्वच्छ करण्यात आला. पोलीस विभाग नेहमी जनतेची सेवा करण्यात तत्पर असतात. स्वतःच्या आरोग्याची व परिवाराची देखील पर्वा न करता नेहमी परिश्रमपूर्वक कार्य करत असतात. याच उद्देशानं असेच WAOच्या सदस्यांनी मिळून शहर वाहतूक पोलीस स्टेशनच्या आतील व बाहेरील परिसरामध्ये स्वच्छता करण्यात आली. यावेळी शहर वाहतूक विभागाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत खेडकर यांनी चर्च ऑफ गॉड अंतर्गत असेच वावच्या युवा सदस्यांचं कौतुक करताना म्हणाले, आपले कार्य अतिशय महान आहे. नेहमी दुसऱ्यांचा विचार करणारे लोक समाजात कमी आहेत. आपण पोलीस स्टेशनचा परिसर स्वच्छ केल्याबद्दल आपले आभार. तसेच कार्य भविष्यामध्ये आपण करत राहू. यावेळी शहर वाहतूक विभागाकडून चर्च ऑफ गॉड असेच वाव संघटनेला प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आले. यावेळी पोलीस उपनिरीक्षक जाधव, पोलीस कॉन्स्टेबल कांबळे आणि भोसले आदी उपस्थित होते.